भवानी
त्यांना मी तेच म्हणलं. होय, दाबेलीचं काढा ना.
दाबेली
कुठलं न्यूज?
हे शिवशाही दाबेली वडा, मोठेच वडा
जम्बो.
भजी जम्बो वडा आहे का? समोसा पण मोठे. वडा कितीला आहे?
बारा.
बारा रुपये.
पन्नास टक्के बराडा.
हो, समर्थ वडापाव सेंटर, स्वागत आहे आपलं चॅनलमध्ये आमच्या. नाव सांगा आपलं.
पंकज गव्हाणे.
हा, यांचं काय स्पेशल?
दसरा सुतनकर.
आणि काय भट्टी चालवायला भजी स्पेशलिस्ट राहू दे जर.
माधव वस्ताद.
ठीक आहे. पण किती वर्षापासून चालू आहे हे सध्या?
बारा वर्ष.
बारा वर्ष चालू आहे. एकदम स्वस्त आणि मस्त गरम वडा, भजी, पकोडा. अजून सा- संगमवडा स्पेशल आहे का तुमच्याकडे? संगमवडा कितीला आहे?
वीस रुपये.
फक्त वीस. आणि एवढा मोठा वडा फक्त बारा रुपये.
फक्त बारा रुपये.
बर, आणि सामोशा पंधरा रुपये. काय काय चटणी काय कुठली असते?
खजूरची चटणी आहे,
चिंच खजूरची चटणी आपल्याकडं.
पुदिना.
पुदिना चटणी, भजीसाठी बेसन चटणी.
पुदिना स्पेशल चटणी. टायमिंग काय आहे सर?
सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेनऊ.
ओके गव्हाणे सर, धन्यवाद.